मुंबईत बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन उत्कर्ष पॅनल तयार केलं. दुसरीकडे भाजपचे प्रसाद लाड, किरण पावसकर आणि नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने सहकार समृद्धी पॅनल रिंगणात उतरवलं. सगळीकडे चर्चेचा विषय होता ठाकरे बंधू विरुद्ध महायुती. पण या लढतीत एक जायंट किलर होता, ते म्हणजे कामगार नेते शशांक राव आणि त्यांचा पॅनल. कथा अशी आहे की एकवीस जागापैकी चौदा जागा जिंकून शशांकरावांनी ठाकरे बंधूंचा आणि महायुतीचा पराभव केला. त्यांनी पक्षीय राजकारणापेक्षा कामगाराच्या हितासाठी काम केलं, असं कामगारांचं म्हणणं आहे. आता प्रश्न असा की शशांकराव नेमके कोण आहेत? शशांकराव हे दिवंगत कामगार नेते शरदराव यांचे पुत्र आहेत. वडिलांप्रमाणे ते कामगार संघटनामध्ये प्रभावशाली आहेत. ते best worker union, auto rickshaw union आणि हॉकर्स युनियन यासारख्या संघटनांचं नेतृत्व करतात. शशांकराव यांची शैक्षणिक पार्श्वभूमी समाजशास्त्रात असून त्यांनी व्यवसायातही अनुभव घेतला आहे. त्यांनी पुण्यात डोसा हट्स व्यवसाय सुरू केला आणि नंतर मुंबईत कामगार संघटनामध्ये सक्रिय झाले. त्यांचा राजकीय प्रवास हा देखील महत्त्वाचा आहे. ते पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, नंतर जनता दल युनायटेडमध्ये गेले आणि दोन हजार चोवीसमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी कामगार संघटनांचे नेतृत्व पक्षीय राजकारणापासून स्वतंत्र ठेवले. शशांकराव यांनी आपला विजय कामगारांच्या पाठिंब्यामुळे मिळवला. शशांकरावांचा विजय फक्त बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीपुरता मर्यादित आहे का, की हा विजय पुढील राजकारणासाठीही महत्त्वाचा ठरेल? यावर आपलं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Snapshot Marathi ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.